हे बघा, हे गोकर्णाचं किती सुंदर फुलं आहे. मला हे सकाळी देवपूजा करताना दिसलं नाही, मी वरती आलेच नव्हते वाटतं आज. बगीच्यामधलीच फुलं घेतली. हे बघा, मी काय केलेले, हे बकेटामध्ये बकेटामध्ये मी चार पाच बिया लावल्या होत्या ह्या गोकर्णाच्या, अपराजिता. ह्याला खूप आता हे झाडांचं हे झालेलं आहे, बहर संपलाय. आता हे शेंगा आहेत ह्याला, हे शेंगा आता हिवाळायला, तरी पण ह्याला रोज सहा सात फुलं निघतात. हे मी एका स्टीलच्या बकेटमध्ये लावलेले होते. खूप खूप फुलं आली ह्याला. बघा, आणखीन पण फुलं आहेत तसं. खूप सुंदर निळे आणि पांढऱ्या कलरचे फुले. हे बघा, हे खूप फुलं येतात ह्याला आणि एवढं छान दिसतंय ना हे झाड फुलं आल्यानंतर. हे बघा, खूप असे नाजूक फुलं दिसते त्याचे. आणि त्या बकेटमध्ये मी असं एक त्या वेलला आधार म्हणून एक पैप हे केलेला होता, सपोर्टेड म्हणून. तर परत पावसाळ्यामध्ये अशीच बकेटामध्ये एक नवीन वेल करणार आहे. हे बघा, हे बघा, हे सुंदर अशी वेल होती. फुलं आल्यानंतर सकाळी एवढं फ्रेश वाटतं ना, हे मनमोहक दिसते ते. हे फुल किती किती सुंदर आहे फुले. बघा, तुम्हाला आवडलं असली माझी वेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.